रामटेकमध्ये एक असा आश्रम आहे जिथे आजही एक ऋषी जिवंत वाटतो. रामटेक म्हटलं की बहुतेक लोक गड, मंदिर, इतिहास सांगतात, पण आजचा हा ब्लॉग एका अशा महान ऋषींसाठी आहे ज्याच्याबद्दल फारसं बोललंच जात नाही. महान ऋषी अगस्त्य मुनी. हे आहे अगस्त्य मुनींचा आश्रम. इथे आलं की जाणवते ही जागा फक्त पाहण्यासाठी नाही आहे, समजून घेण्यासाठी आहे. अगस्त्य मुनी सप्त ऋषींपैकी एक, ज्यांनी विंध्य पर्वताचा अहंकार सुद्धा झुकवला होता आणि उत्तर आणि दक्षिण भारताला संस्कृतीच्या एका सूत्रात देखील बांधलं आणि ज्याचा प्रभाव आजही दक्षिण भारतात खोलवर जाणवतो बरं का. आश्रमात प्रवेश करताच आपल्याला दर्शन होते बालगोपालाचं. त्या निष्पाप मूर्तीसमोर उभं राहिलं की मन आपोआप शांत होतं. पुढे गेल्यावर एक अशीच खोली दिसते जिथे श्रीरामाचं संपूर्ण रामायण जिवंत झाल्यासारखं वाटतं. राम, सीता, लक्ष्मण, हनुमान, रामायणातील प्रत्येक महत्वाचं पात्र इथे चित्रामधून आपल्याशी बोलतं. त्या खोलीत उभं राहिल्यावर आपण आजच्या काळात राहत नाही, आपण थेट रामायण काळात जातो. आणि त्यानंतर दिसतो अगस्त्य मुनींचा परिसर. आजही इथे तो दीप अखंड जळतोय. हा दीप म्हणजे फक्त प्रकाश नाही आहे, ही आहे तपश्चर्येची अखंड परंपरा. इथे अगस्त्य मुनींनी ना वापरलेल्या काही वस्तू आणि शस्त्रही पाहायला मिळतात. त्यांना पाहिल्यावर एक गोष्ट स्पष्ट होते, अगस्त्य मुनी फक्त ध्यानात बसलेले ऋषी नव्हते, ते धर्म, शक्ती आणि ज्ञानाचा एक मजबूत स्तंभ होते. रामायणात वनवासाच्या काळात ना प्रभू श्रीराम याच ऋषीच्या भेटीला इथे आले होते. अगस्त्य मुनींनी ना रामांना फक्त शस्त्र दिले नाही, त्यांना धर्माचा मार्ग देखील दिला. अगस्त्य मुनी म्हणजे फक्त एक नाव नाही, ते आपल्या इतिहासातलं एक दुर्लक्षित पण अत्यंत महत्वाचा अध्याय आहे. आणि कदाचित म्हणूनच त्यांच्याबद्दल जास्त बोललं जात नाही, पण त्यांचं महत्व खूप मोठं आहे. रामटेकचा संपूर्ण इतिहास आणि अंबाला तलावाची माहिती ना मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलेली आहे, ते ब्लॉग पाहायला विसरू नका. हा इतिहास आणि या महान ऋषीचं कार्य ना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच दुर्लक्षित झालेल्या गोष्टींकडे ना लक्ष देण्यासाठी माझ्या पेजला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.